नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. हसत खेळत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा, हीच आपली निसर्गचरणी प्रार्थना. हे पहा, ही आहे वनस्पती आपली. अशा बऱ्याच काही वनस्पती आहेत, ते आपल्या जंगलात राहतात. ही आहे जंगली शतावरी, काटे राहतात त्याच्या वेलींना. कसं आहे, आमच्या भाषेत माझा व्हिडिओ कॉमेडी राहतो, पण कसं आहे, आपल्या आदिवासी बांधवांना काहींना आपली भाषा कळणार नाही, त्याच्यामुळे मराठी भाषेत बनवला आहे. आता याचे फायदे काय, कसं खायचं ते मी सांगतो. हे पहा, त्याचे कंदमुळं असे खाली खोडात राहते. शतावरीचं माहीतच आहे ना, कंदमुळे खोडातच राहत्या. आता मी तुम्हाला याचा खणून दाखवतो याचे फायदे. याचे बरेच काही फायदे आहे. 52 रोगावर ते शिंदळ माकडं माहीत असेल ना, 52 रोगावर चालणारे, तसंच ही पण वनस्पती ते 52 रोगावर, काही हृदयविकारावर चालते, पचनक्रिया वाढवते, स्त्रियांसाठी बेस्ट आहे. ते असे मुळं राहतात त्याचे. हे मुळे सोलून घ्यायच्या आणि मस्त मी तुम्हाला दाखवतो सोलून गेलून मध्ये पांढरी राहते त्याची. हे पहा, हे असं सोलून घ्यायचं, मधलं मधलं ते पिवळं पिवळं रंगाचं आहे ना, ते काढायचं. ते काढलं नाही तर चालतं, त्याचं काय साईड इफेक्ट नाही काय त्याचा, पण मस्त राहतं बा. खाऊन पहा, कधी जंगलात फिरताना सापडली आपली जंगली शतावरी, खाऊन पहा. आपले वाड वडील खायचे, आजोबा खायचे, 100 वर्षे जगायचे. आणि आपण कंदमुळं सोडून दुसरेच काही खायला लागलो, चिकन मटन, त्याच्यामुळं काय 60-70 वर्षाच्या आतच मरून जातो. त्याच्यापेक्षा कंदमुळं खा, आपली घरची भाकर खा. हे असे तोडून घ्यायचं आणि खायचे. थोडं चरका धरतं जिभेला, पण नंतर पाणी एकदम चविष्ट पाणी लागतं. तसं आपण हे पहा, हे असे सगळं कंदमुळं राहतात, खाली काटे राहतात त्याच्या वेलीला. हे त्याचं रोपडं आहे, कधी कुठं दिसलं तर घरी घेऊन जायचं लावायला. हे पहा, मी तुम्हाला खणून दाखवतो त्याचं रोपडं कसं आहे ते. हे पहा, असे मुळं फुटतात खाली त्याला. अजून सध्या हे रोपडं आहे, त्याच्यामुळं सिंगल मुळे आहे त्याला, पण असं रोपडं राहतं. काही जंगलात फिरताना अशा काही वनस्पती आहेत त्या माहिती करून घ्यायच्या. आणि जंगलात कुठं मुक्काम राहायचा, ट्रेकिंगला गेले का खायला बेस्ट आहे, भुजून भाजून खायचे.